महाराष्ट्रातील तमाम अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनी तथा संस्था चालक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. सध्या चोवीस पंचवीसची संच मान्यता हा प्रश्न ऐरणीवर आहे. मला अनेक फोन आले की याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. मी मुद्दामून बोलायचं टाळत होतो, पण आता अगदी पाणी घशापर्यंत नाकापर्यंत पोहोचलं, त्यामुळे नाईलाजाने बोलतोय. थोडासा स्पष्ट बोलतो, त्यामुळे कोणाच्या भावना दुखावतील तर मला माफ करा. पहिला मुद्दा असा आहे की अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा या संच मान्यतेच्या वेळी मी स्वतः तावडे साहेबांसोबत बसून हा शासन निर्णय काढला होता आणि याला कॅबिनेटची मंजुरी होती. आज जो पंधरा मार्च चोवीसचा शासन निर्णय निघाला आहे याला कॅबिनेटची मंजुरी नाही. आणि हा निर्णय काढत असताना पहिला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचा निर्णय अधिक्रमित पण केला नाहीये. त्यामुळे आज स्थिती अशी आहे की अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस हे दोनही निर्णय अस्तित्वात आहे. मग आता मला सांगा की पंधरा मार्च चोवीस प्रमाणे संच मान्यता होत आहेत. वास्तविक पाहता ज्याला कॅबिनेटची मंजुरी नाही तो निर्णयच लागू होत नाही असं माझं मत आहे. पण आता दुसरा मुद्दा असा आहे की या पंधरा मार्च चोवीसचा परिणाम कोणावर होतोय? पंधरा मार्च चोवीसचा परिणाम ज्या आठ नऊ दहाच्या अंशतः अनुदानित शाळा आहे याच्यावर फार मोठ्या प्रमाणावर होतोय. पूर्वी सहा ते आठला एक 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 जरी विद्यार्थी होता तरी त्याला तीन शिक्षक मिळत होते. नववी दहावीला तीन शिक्षक मिळत होते. आता हे नवीनच यांनी काढलं की नववीला वीस पाहिजे आणि दहावीला वीस पाहिजे. आता मला सांगा की नववीला एकोणावीस आहे आणि दहावीला पन्नास मुलं आहे. या मुलांनी जायचं कुठे? शिक्षकांचं समायोजन होईल, त्यांच्यावर परिणाम होणार नाही, परंतु विद्यार्थी ज्या तीन किलोमीटरमध्ये शाळा दुसरी नसेल आणि तीन किलोमीटरवर एखाद्या पालकाची मुलीला पाठवायची इच्छा नसेल तर त्या सगळ्या मुली, ते सगळे मुलं शिक्षणापासून वंचित राहणार आहे. म्हणजे याचा सगळ्यात मोठा परिणाम विद्यार्थ्यांवर आहे, शिक्षकांवर नाही.
संस्थाच्या संस्था बंद पडतायत. मग आपण याच्यासाठी काय करू, काय केलं पाहिजे? मला एक सांगा, पंधरा मार्च चोवीसचा निर्णय झाला, त्यानंतर तीन अधिवेशनं झाली विधानसभेची आणि विधान परिषदेची. कुठल्याही विधिमंडळाच्या आयुधाद्वारे नियम एकशे एक अन्वये, अर्धा तास चर्चा अन्वये, या जी शासन निर्णयावर सभागृहात चर्चा का झाली नाही, याचाही आपण गांभीर्याने सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आता तर पाणी नाकापर्यंत पोहोचलंय. हा शासन निर्णय कुठल्याही परिस्थितीत लागू झाला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण आता काय करू शकतो? माझं सगळ्या संघटनांना आव्हान आहे, ते असं आहे की सगळ्या संघटना ज्यांना उभं राहायचं आहे ते सगळे उमेदवार आणि जे स्वतःला नेते म्हणतात, कार्यकर्ते म्हणतात ते सगळे, त्या सगळ्यांनी या प्रश्नावर आता झोकून दिलं पाहिजे. म्हणजे आता बाहेरून जोपर्यंत तुम्ही प्रचंड प्रेशर शासनावर निर्माण करत नाही तोपर्यंत शासन हा पंधरा मार्च चोवीसचा जी आर रद्द करत नाही. मग काय केलं पाहिजे? माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व शाळा साधारणतः पंधरा जुलै नंतर बेमुदत बंद केल्या पाहिजे. ज्या मोठ्या शाळांवर परिणाम झाला नाही त्यांनी देखील लहान शाळा वाचवण्यासाठी म्हणून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. लहान शाळेतील शिक्षकांनी त्या त्या तालुक्यातील सर्व शाळा बंद राहतील याची काळजी घेतली पाहिजे. मी सर्वच्या सर्व आमदार महोदय, जितक्या संघटना माझ्या संपर्कात असतील तितक्या संघटना आणि जितके नेते कार्यकर्ते संपर्कात असतील त्या सगळ्यांशी संपर्क साधून एक तारीख ठरवतो. त्या तारखेपासून आपण सर्वजण संच मान्यतेच्या निर्णयासाठी शाळा बंद करू शकतो का याचा विचार झाला पाहिजे. सिंधुदुर्ग संस्थाचालक महामंडळ कोर्टात गेलं, परंतु कोर्टाने काही स्टे दिलेला नाहीये. कोर्टाने म्हटलं की पाच मेला आम्ही सुनावणी घेतो आहे, शासनाने याच्यावर कुठलीही कारवाई आतापर्यंत केली नसेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो, परंतु शासनाने कारवाई करून चुकली शासन. आता अकोला शिक्षण संस्थाचालक आणि बुलढाणा शिक्षण संस्थाचालक हे कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे, मीही त्यांच्यासोबत जातो. म्हणजे ही तयारी आपल्याला दुहेरी लढली पाहिजे, कोर्टाकडून एक आणि बाहेरून दुसरी. आता कोर्टाला सुट्ट्या आहेत, त्यामुळे कोर्ट हे मॅटर किती सिरियस घेतं आणि सुट्टीच्या बेंच समोर ठेवतं की नाही हा देखील आमच्या समोर प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्या दृष्टीने तयारी करायची म्हणून या दोन्ही बाबी तपासून शाळा बेमुदत बंद करता येतात का याचा विचार झाला पाहिजे. याचा तुम्ही करा आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की मी बरं बोललो, व्यवस्थित बोललो, त्यांनी मला मेसेज करा. एवढीच आपणास विनंती. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.